आज मतदान जनजागृतीच्या निमित्ताने आम्ही माणुसकी सलून येथे मतदात्यांची मोफत दाढी कटिंग करून देण्याचं ठरवलं होतं. त्याचा उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला मिळालेला आहे. ज्या दात्यांनी मतदान करून आलेले आहे त्यांनी आमच्या या माणुसकी सलूनमध्ये दाढी कटिंग मोफत करून एक आनंद द्विगुणित केला आणि महिलांचा देखील इथे सन्मान करण्यात आला. महिलांनी देखील खूप आनंद व्यक्त केला. जटवाडा रोड सहारा वैभव येथे छान प्रतिसाद आम्हाला या योजनेचा मिळाला. यामागचा आमचा जो उद्दिष्ट होता की जास्तीत जास्त दात्यांनी मतदान करावे, संविधानाचा आपला जो दिलेला अधिकार आहे, हक्क आहे, तो सर्वांनी बजवावा, याकरता आमचे ज्युनियर चार्ली फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सोमनाथ सोनवणे यांनी देखील नागरिकांना सेल्फी काढून त्यांची माझं मत माझा अधिकार या हिशोबाने आम्ही जी मोहीम राबवली होती 15 दिवसापासून की मतदानाची टक्केवारी वाढावी, तर निश्चितच जास्तीत जास्त लोक मतदान करतील आणि आमच्या सलूनचा आज संध्याकाळी 5 वाजेपर्यंत लाभ घेतील अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि छान प्रतिसाद आम्हाला इथे मिळालेला आहे आणि लोकांनी दाढी कटिंग करून एक वेगळा आनंद व्यक्त केला आहे, तो जगण्यासाठी पुरेसा आहे आणि आम्हाला त्यातून समाधान वाटतं. माणुसकी रुग्णसेवा समूह, माणुसकी सलून, समाजसेवक सुमित पंडित. एक दोन शब्द तुम्ही आमच्या सलूनमध्ये दोन शब्दात एक बाईट देणार.
लेडीजसाठी द्या ना, महिलांना.
चेअर गेम का चालू.
मध्ये त्यांनी एक चांगल्या प्रकारे उपक्रम बऱ्याच दिवसापासून त्यांचा छत्रपती संभाजीनगरमध्ये चालू आहे. त्यांना एक वेगळ्या प्रकारचा छंद, समाजसेवेचा छंद. जर छत्रपती संभाजीनगरमध्ये कुठे एखादी मनोरुग्ण व्यक्ती असेल किंवा कुठल्याही प्रकारचे वेडसळपणाकरिता लोक जनतेला त्यापासून तकलीफ होत असेल, अशा व्यक्तीला कुणीही कुठल्याही क्षणी कधीही फोन जर केला तर ती व्यक्ती आवर्जून प्रत्येक ठिकाणी धावून जाते आणि त्या मनोरुग्ण व्यक्तीचे ते स्वतःहून संपर्क करून आणि त्यांचं इथंच नाही भागलं तर ते प्रत्यक्षात पोलीस डिपार्टमेंटला कळून किंवा वैद्यकीय अधिकाऱ्याला कळून त्याचे पूर्ण जबाबदारी स्वतःवर घेतात आणि ते येऊन त्यांना औरंगाबाद घाटी रुग्णालयामध्ये जर शक्य होत नसेल तर पुण्याच्या ठिकाणी सुद्धा त्यांनी आजपर्यंत पेशंट नेलेले आणि खरोखर त्यांचा एक माणुसकी ग्रुपच्या वतीनं एक चांगल्या प्रकारे एक प्रयोजन त्यांचं चालू असतं. ज्या ज्या काही काही स्पर्धा होतात शहरामध्ये त्यांच्या माणुसकी ग्रुपचे त्यांनी गौरव चिन्हसुद्धा दिलेले मला आढळून आले. वैयक्तिकरित्या त्यांनी मला सुद्धा म्हणजे भूषण पुरस्कार देऊन त्यांनी गौरव केलेला आहे. खरोखर त्यांनी आज मत छत्रपती संभाजीनगर म्हणजे लोकसभा विधानसभा लोकसभेचे जे मतदान चालू आहे सध्या, त्या मतदानाच्या दृष्टिकोनातून त्यांनी एक त्यांच्या सलूनच्या माध्यमातून त्यांनी एक चार्ली चॅप्लिन यांनी एक हे केलेलं आहे, एक मुखवटा व्यक्त करून ते मतदान करा असं जनजागृती करीत आहेत आणि त्यांच्या दुकानामार्फत सुद्धा त्यांनी एक चांगल्या प्रकारे एक योजना राबवली आहे. त्यांनी कटिंग दाढी वगैरे फ्री ठेवलेली आहे आणि महिलांचा देखील त्यांनी सत्कार केलेला आहे. ज्या महिलांनी मतदान केलं त्या महिलांना त्यांनी चांगल्या प्रकारे त्यांनी शाल श्रीफळ देऊन किंवा शाल देऊन त्यांचा हे केलं आहे, गुणगौरव पुरस्कार केला. त्याबद्दल मी वैयक्तिकरित्या त्या सलून ग्रुपचे व आमचे मित्र सुमित पंडित यांचे आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द त्यांचे जय महाराष्ट्र.
नाव सांग, नाव, नाव सांग, नाव.
मी नरेंद्र देशमुख, सेक्शनल इंजिनियर, जिल्हा परिषद औरंगाबाद.
मतदान वगैरे
मी स्वतःही देखील मतदान केलेले आहे.
आणि सलूनचा लाभ भेटला.
सलूनचा लाभ देखील मिळाला आहे मला. धन्यवाद.
जनता जाहिरात, जनता जनार्दन.
फोटो घे मला.
इकडे पा,
इकडे पा.
इकडे पा.
म्हणजे
गाडी नाही पैसे.
हो ना यार, किधर है?
हा है.
नहीं नहीं, 5-6 समझ हो गया.
है ना? हो गया मतदान?
अरे सुन नहीं उद्या मतदान.
और मैं पूरा मोठा फिर यार काढा तुरंत दिला.
आता असं हे जे मतदान केलं ना आपण ना, हे फोटो असं घरामध्ये चालू राहू दे सर. या सर, सर या मध्ये या देशमुख सर या इकडे.
लेडीजला बाहेर निघू द्या ना.
नाही नाही, या सगळे या, ग्रुप फोटो घ्यायचा.
एक ग्रुप घ्यायचा. ये ये.
थोडंसं कसं मागे
जा तुम्ही.
नाही नाही, मी
पूर्ण ग्रुप आला पाहिजे मला.
हा.
रामभाऊ कुठे इकडे सोडलं मावलं.
इकडे पा.
माझं नाव घेऊ सांगा.
नमस्कार ताई, तुम्ही आज मतदान केलं आहे, काय सांगाल ताई तुम्ही?
मी आज मतदानासाठी आले आणि मला मी उत्स्फूर्तपणे मतदान केलं आहे आणि तिथे चार्ली चापली हे आलेले होते, यांनी मला इकडे बोलवलं. माणुसकी पंडित बंधूचे माणुसकी सलूनमध्ये इथे आमचा मतदान केलं म्हणून शाल देऊन स्वागत केलंय आणि जेंट्ससाठी पण त्यांनी काही ठेवलेले स्कीम. तर धन्यवाद आणि सगळ्यांनी मतदान करायला पाहिजे. हा आपला संविधानाने दिलेला आपल्याला अधिकार आहे, तो सगळ्यांनी करायला पाहिजे. कोणालाही करा पण मतदान करा.
तुमचं नाव काय ताई?
माझं नाव सविता मधुकर आठवळे, तुलसी.
Tulsi Institute of Computer Technology हे आमचं MSIT centre आहे, MK cells.
माणुसकी समूहातर्फे पुरुषांची दाढी कटिंग मोफत आणि महिलांचा सन्मान. आज तुमचा मतदान केलं म्हणून सन्मान झाला, त्याबद्दल तुम्ही काय आनंद व्यक्त कराल ताई?
मला खूप म्हणजे छान वाटलं. मी आले आणि मला डायरेक्टली यांनी घेऊन आले इकडे आणि म्हणे इकडे तुमचं स्वागत आहे, मतदान केलं म्हणून. <laughs> खूप छान वाटलं मला ऐकांनी.
धन्यवाद, धन्यवाद. ताई, तुमचं नाव काय?
माझं नाव उज्ज्वला संजय अहिरे.
तुमचा इथे सन्मान झाला अचानक, काय सांगाल ताई तुम्ही?
असं म्हणजे एकदम तर काय छान वाटलं, खूप छान वाटलं.
छान वाटलं त्यांना. म्हणजे कल्पना नव्हती केलेली.
आणि आणि मतदान करणं हे तर आपला संविधानाने दिलेला अधिकार आहे, तर ते सर्वांनी केलंच पाहिजे असं माझं मत.
धन्यवाद ताई. ओके.
सपोर्ट पाहिजेत ना तुम्ही काही मला.
सोन्याला दिसतंय.
पटलं लक्ष.
आता काय कर माहितीये का, ते बॅनर दिसू दे. हो, कट कर व्हिडिओ.